आहार म्हणजे काय? निरोगी राहण्यासाठी योग्य आहार कोणता असला पाहिजे? नमस्कार, मी माधुरी ठोंबरे, आहारतज्ञ, Sairam Nutricare. तर आहार म्हणजे कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ याबरोबरच जीवनसत्वे, खनिजे, लोह, फायबर, पाणी आणि हवा सुद्धा या आणि अशा अनेक पोषण तत्वांचा शरीराला पुरवठा केले जाणे म्हणजे आहार होय. आहाराचे संतुलित आहार, समतोल आहार म्हणजेच ज्याला आपण बॅलन्स diet असं म्हणतो आणि सकस आहार असे प्रकार संबोधले जातात. संतुलित आहार म्हणजे मानवी शरीराला निरोगी ठेवण्यासाठी जो काही पोषण तत्वांचा पुरवठा केला जातो त्याला संतुलित आहार असे म्हणतात. आणि सकस आहार म्हणजे आपण दैनंदिन जीवनात जो काही आहार प्राशन केला जातो तोच सकस आहार होय. मात्र कोणत्या वेळेला किती आणि कसे खावे या योग्य त्या प्रमाणबद्धतेला सकस आहार असे म्हणतात. ज्या प्रकारचा आहार आपण घेतो त्या प्रकारे आपले मन आणि शरीर तयार होत असते. त्यामुळेच आहारामध्ये इतरही गोष्टी महत्त्वाच्या असतात, जसे की कोणत्या सात्विक मातीमध्ये आणि किती फवारणी विरहित ते पीक घेतले जाते, कोणत्या हवामानात तो आहार प्राशन केला जातो, कोणत्या हातांनी आणि किती प्रसन्न मनाने तो आहार स्वयंपाकघरात बनवलेला जातो, किती साधन सामुग्रीचा, त्याच्यानंतर किती भांडींचा आणि कोणत्या मसाल्यांचा त्या आहार बनवताना वापर केला जातो आणि सगळ्यात शेवटी म्हणजे किती समाधानाने आणि किती शांततेने ते आहार प्राशन केले जाते, इथपर्यंत आहाराचे महत्त्व असते. आपल्या पूर्वीच्या शाश्वत ग्रंथांनी, ज्यांना आपण आप्तवचन असं म्हणतो, त्यांनी आपल्याला सखोल पद्धतीने आहाराचे महत्त्व ज्या प्रकारे सांगितलेले आहे त्याच प्रकारे आपण आपल्या शरीराचे आणि मनाचे पोषण करण्यासाठी आहाराला सर्वप्रथम महत्त्व दिले गेलेले पाहिजे.